महाराष्ट्रातील टॉप पाच पावसाळी पर्यटन स्थळे. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात पाऊस पडायला सुरुवात झाली की सह्याद्री पर्वत आणि आजूबाजूच्या प्रदेशाचे सौंदर्य कैक पटीने वाढतं. चोहीकडे पसरलेली हिरवीगार वनराई, डोंगरगाड्या करून कोसळलेले पांढरे शुभ्र धबधबे आणि हवेत भरलेला थंडगार ओलावा, या सगळ्यामुळेच महाराष्ट्रातील पावसाळी पर्यटन स्थळं पर्यटकांना नेहमीच खुणावत असतात. यंदाच्या पावसाळ्यात तुम्ही जर निसर्गाच्या या अद्भुत रूपाचा अनुभव घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग पाहूयात महाराष्ट्रातील टॉप पाच पावसाळी पर्यटन स्थळे, जी तुम्हाला स्वर्गाचा अनुभव देतील. नंबर एक, लोणावळा आणि खंडाळा. मुंबई आणि पुणे या दोन्ही शहरांपासून अगदी जवळ असलेले लोणावळा आणि खंडाळा हे पावसाळ्यातील महाराष्ट्राचे सर्वात आवडते ठिकाण आहे. पावसाळ्यात येथील डोंगररांगा दाट धुक्याने आणि हिरवळीने आच्छादलेले असतात. लोणावळ्याला भेट दिली की भुशी डॅम आणि टायगर पॉइंट या ठिकाणी नक्की भेट द्या. भुशी डॅमवर खळखळून वाहणाऱ्या पाण्यामध्ये भिजण्याचा अनुभव घ्यायला पर्यटक मोठ्या संख्येने गर्दी करतात. त्याचबरोबर अमृतांजन पॉइंट आणि ड्यूक नोज वरून दिसणारे दरीचे विहंगम दृश्य मन शांत करणारे असते. खंडाळ्यातील नागफणी पॉइंट तुम्हाला सह्याद्रीच्या पर्वतरांगाचे एक अप्रतिम दर्शन घडवतो. लोणावळ्याची प्रसिद्ध चिक्की आणि गरमागरम वडापाव यांचा आस्वाद घेऊन तुमच्या पावसाळी सहलीला चार चांद लावा. नंबर दोन, Malshej Ghat. कल्याण आणि अहमदनगर मार्गावर असलेला Malshej Ghat पावसाळ्यात धबधब्यांचे माहेरघर बनून जाते. पावसाळ्यामध्ये अक्षरशः प्रत्येक वळणावर तुम्हाला लहान मोठे धबधबे पाहायला मिळतात, जे थेट रस्त्यावर कोसळत असतात. या घाटावरील रस्ते आणि आजूबाजूचे डोंगर इतके धुंद आणि हिरवेगार होतात की माळशेजला स्वप्नांचे ठिकाण म्हटले जाते. या ठिकाणी असलेले माळशेज लेक आणि प्राचीन हरिश्चंद्रगड यांसारख्या ठिकाणांनाही तुम्ही भेट देऊ शकता. तसेच पावसाळ्यात येथे येणारे फ्लेमिंगो पक्षी या ठिकाणांचे सौंदर्य आणखी वाढवतात. निसर्गाच्या जवळ राहून शांतता आणि एकांत अनुभवायचा असेल तर Malshej Ghat हा उत्तम पर्याय आहे. नंबर तीन, Mahabaleshwar. सातारा जिल्ह्यातील हे थंड हवेचे ठिकाण म्हणजेच Mahabaleshwar. हे उन्हाळ्यात जितके सुंदर असते त्याहून अधिक सुंदर ते पावसाळ्यात असते. या काळात संपूर्ण Mahabaleshwar दाट धुक्यात लपलेले असते, ज्यामुळे येथील पॉइंट्स जसे की आर्थर सीट आणि विल्सन पॉइंट वरून दिसणारे दृश्य अद्भुत असते. येथील वेण्णा लेक वर बोटिंग बंद केलेली असली तरी धुक्यात हरवलेल्या तलावाचा शांतपणा तुम्हाला वेगळी अनुभूती देतो. जवळच असलेला प्रतापगड किल्ला ऐतिहासिक आणि नैसर्गिक सौंदर्याचा संगम आहे. महाबळेश्वरच्या लाल स्ट्रॉबेरी फार्म्सना पावसाळ्यात भेट देणे हा एक वेगळा अनुभव असतो, जिथे स्ट्रॉबेरी नसली तरी परिसरातील शांतता आणि नैसर्गिक सौंदर्य तुम्हाला रिफ्रेश करते.
नंबर चार, Bhandardara. प्रवरा नदीच्या काठी असलेले Bhandardara हे निसर्गाची भव्यता आणि शांतता अनुभवण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण आहे. येथील विल्सन डॅम आणि आर्थर लेक हे पावसाळ्यात ओसंडून वाहत असल्याने येथील दृश्य फारच आकर्षक असते. भंडारदऱ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे रंधा धबधबा, जो पावसाळ्यात पूर्ण क्षमतेने वाहत असतो. याशिवाय माउंट कळसुबाई म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर जवळ असल्याने ट्रेकिंगची आवड असणाऱ्यांसाठी हे ठिकाण एक पर्वणीच ठरते. Bhandardara येथील पाण्याचे थेंब हवेच्या विरोधात वर फेकले जातात, ज्याला रिव्हर्स वॉटरफॉल असेही म्हणतात. हा नैसर्गिक चमत्कार पाहण्यासाठी पर्यटक दूरवरून येतात. नंबर पाच, Amboli Ghat. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असलेला Amboli Ghat हा महाराष्ट्रातील चेरापुंजी म्हणून ओळखला जातो, कारण येथे सर्वाधिक पाऊस पडतो. अतिवृष्टीमुळे आंबोलीची वनराई अत्यंत घनदाट आणि हिरवीगार होते. पावसाळ्यात Amboli Ghat हा धबधब्याच्या मालिकेसाठी प्रसिद्ध आहे. येथील मुख्य आंबोली धबधबा पावसाळ्यात अतिशय भव्य आणि चित्तथरारक दिसतो. हिरण्यकेशी नदीचे उगमस्थान असलेले हिरण्यकेशी मंदिर आणि शिरगावकर पॉइंट हे येथील प्रमुख स्थळे आहेत. आंबोलीमध्ये दाट धुक्यामुळे संपूर्ण परिसर गूढ आणि रहस्यमय वाटतो. जर तुम्हाला घनदाट जंगल आणि प्रचंड धबधबे पाहायचे असतील तर आंबोली घाटाला तुमच्या यादीत नक्की ठेवा. तर ही होती महाराष्ट्रातील टॉप पाच पावसाळी पर्यटन स्थळे. पावसाळ्यातील प्रवास नेहमीच अविस्मरणीय असतो, पण त्यासोबतच काही गोष्टीची काळजी घेणंही महत्त्वाचं आहे. प्रवास करताना चांगली पकड असलेल्या चपला वापरा, रेनकोट आणि गरजेच्या वस्तू सोबत ठेवा. विशेषतः घाटांमध्ये गाडी चालवताना अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वक चालवा. अनेक ठिकाणी भूस्खलन होण्याची शक्यता असते, त्यामुळे स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. या पावसाळ्यात निसर्गाच्या या अद्भुत देणगीचा आनंद घ्या आणि तुमच्या आठवणी कॅमेऱ्यात कैद करा. तुम्हाला कोणतं ठिकाण सर्वात जास्त आवडलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.